रात्र तेहतीसावी गरिबांचे मनोरथ श्याम अलीकडे खिन्न दिसत असे आईच्या आठवणींचा तर तो, तो परिणाम नसेल आईचे दुःखी व कष्टी जीवन मनासमोर येऊन तो कष्टी नसेल झाला श्याम तुझ्या तोंडावर हल्ली हास्य खेळत नाही तू उदासीन का दिसतोस तुला काय होते आहे मनात कोणते विचार तुला त्रास देत आहेत रामने विचारले राम आपल्या देशात अपरंपार दुःख दैन्य दारिद्र्य आहे मी माझ्या आईच्या आठवणी सांगत आहे त्या माझ्या भारतमाताच्याच जणू आहेत ही भारतमाता दैन्यात दास्यात कर्जात बुडाली आहे तिच्या मुलांना खायला नाही प्यायला नाही धंदा नाही शिक्षण नाही माझं आतडे तुट तुटते रे हे दुःख माझ्याने पाहवत नाही माझी छाती दुबंगून जाते पारतंत्र्याने भारताची केवढी हानी झाली आहे जिकडे तिकडे कर्ज दुष्काळ व रोग लहान लहान मुले जन्मली नाहीत तर तो, तो मरत आहेत कोणाच्याही तोंडावर जराही रया नाही तेज उत्साह कुठे दिसत नाही जीवनाचे झरेच जण आटून गेले पारतंत्र सर्व रक्षक आहेत संहारक आहेत हिंदुस्थानात आज मरण आहे जीवन नाही शोक आहे आनंद नाही कृतज्ञता आहे कृतज्ञता नाही लोभ आहे प्रेम नाही पशुत्व आहे माणुसकी नाही अंधार आहे उजेड नाही अधर्म आहे धर्म नाही भीती आहे निर्भयता नाही बंधने आहेत मोकळेपणा नाही रूढी आहेत विचार नाही हे विराट दुःख सर्वव्यापी दुःख माझ्या लहानशा हृदयाची होळी करते माझ्या आई आईसारख्या लाखो आया या भारतात आहेत त्यांची सोन्यासारखी जीवने मातीमोल होत आहेत मी उदास होऊ नये तर काय करू श्याम बोले ना श्याम दुःख पाहून दुःख दूर करण्यास उठावे अंधार पाहून उजेड आणण्यास धडपडावे बंद पाहून बंद तोडण्यास सरसावे निराश पावावे वीराला जितकी संकटे अधिक तितका चेव अधिक स्मृती अधिक स्मृती अधिक राम म्हणाला परंतु मी वीर नाही तुम्ही वीर आहात मला तुमचा हेवा वाटतो तुमच्यासारखे निराश न होता सारखे धडपडावे असे मलाही वाटते परंतु माझ्या आशेचा तंतू तुटतो माझी ऐट उसनी असते ती जिवंत आषाण असते श्याम म्हणाला निराश होणे म्हणजे देवाला विसरणे निराशा म्हणजे नास्तिकपणा शेवटी सारे चांगले होईल अंधारातून उजेड येईल असे मानणे म्हणजे राम म्हणाला परंतु पुन्हा निशा होणार नाही आहे का जग आहे तेथेच ते आहे या जगात काय सुधारणा होत आहे ते समजत नाही जाऊ दे फार खोला जाऊ नये आपल्याला करता येईल ते करावे दगड उचलावा काटा फेकावा फुल झाड लावावे रस्ता झाडावा कोणाजवळ गोड बोलावे गोड हसावे आजाराजवळ बसावे रडणाऱ्याचे अश्रू पुसावे दोन दिवस जगात राहणे माझ्यासारखे याहून जास्त काय करणार या फाटलेल्या आकाशाला माझ्यासारखे दुबळे कोटवर ठिगळे जोडणार अरे आपण संघटना करू नवे विचार फैलवू हरू भाग्य आणू माझ्या तर रोम रोमी आशा नाचत आहे राम म्हणाला प्रार्थनेची घंटा झाली बोलणे तेवढेच थांबले प्रार्थना मंदिरात सारी मंडळी जमली अत्यंत शांतता तेथे होती आज रामच एक चांगलेसे पद म्हणणार होता गीतेतील प्रार्थना व भजन झाल्यावर पद रामस पद म्हणू म्हणू लागला रामने आशेचे दिव्य गाणे म्हटले एक अंधुक हास्य श्यामच्या ओठावर खेळू लागले एका विवक्षित वेळी श्यामनेच ते गाणे रचले होते परंतु हा दिव्य अदम्य आशावाद आज कोठे त्याच्याजवळ होता श्याम म्हणजे आशा निराशांच्या द्वंद युद्धातले स्थान होता आज हसेल उद्या रडेल आज उद्या मारील उद्या पडून राहील श्याम म्हणजे एक घोडा आहे प्रार्थना होऊन गेली श्यामची गोष्टीची वेळ झाली श्याम बोलू लागला गड्यानं दापोलीहून निराश होऊन मी घरी गेलो होतो आई जवळ काहीतरी बोलण्यासाठी मी गेलो होतो आई या शाळेत शिकणे आता अशक्य झाले आहे वडील फी देत नाहीत व शाळेत नादारी मिळत नाही मी करू तरी काय वडील म्हणाले शाळेत नादारीसाठी उभा राहा मी वर्गात नादारीसाठी उभा राहिलो तर मास्तर म्हणतात अरे श्याम गरीब का तू आहेस बस खाली आई आपण एकदा श्रीमंत होतो ते लोकांना माहिती आहे परंतु आज घरी जरी खायला नाही हे त्यांना माहिती नाही सांगितले तर पटत नाही वर्गातील मुले मला हसतात मी खाली बसतो श्याम तू आता शाळा सोडून दिली पाहिजे आई शांतपणे म्हणाली आई आताशी तर पाचवी इयत्ता माझी पास झाली एवढ्या शाळा सोडून काय करू आज माझा काय उपयोग आहे मला आज काय कमावता येणार आहे असे मी आईला विचारले तुला कुठेतरी रेल्वेत लावून देऊ असं ते म्हणत होते ते तरी काय करतील तुला फी वगैरे द्यावी लागते घरी कुरकुर करतात शाळा सोडणे हेच बरे जर कोठे नोकरी मिळाली तर आई म्हणाली आई एव्हापासूनच का नोकरी करायला लागू या वयापासून का पाटी मागे हो नोकरीचा भुंगा पाठीमागे लावून घेऊ आई माझ्या केवड्याला उड्या केवड्याले मनोरथ किती स्वप्न मी खूप शिकेन कवी होईन ग्रंथकार होईन तुला सुखावीन आई साऱ्या आशांवर पाणी ओतायचे सारे मनोरथ मातीत लोटायचे मी जणू कवी होऊनच बोलत होतो भावना मला बोलावीत होती माझ्या ओठांना नाचवीत होती श्याम गरिबांच्या मनोरथांना धुळीतच मिळावे लागते गरिबांच्या स्वाभिमानाला मातीतच मिळावे लागते गरिबांना पडेल ते करणे भाग आहे पुष्कळच्या सुंदर कळ्या किडीच खाऊन टाकतात आई म्हणाली आई मला फार वाईट वाटते माझ्याबद्दल तुला नाही का काहीच वाईट वाटत तुझ्या मुलांच्या जीवनाचे मातेरे व्हावे असे तुला वाटते मी मोठ्या व्हावे असे तुला नाही वाटत मी आईला विचारले माझ्या मुलाने मोठे व्हावे परंतु पित्याला चिंता देऊन पित्याला दुःख देऊन मोठे होऊ नये स्वतःच्या पायावर उभे राहून मोठे होता येत असेल तर त्याने व्हावे पित्यावर विसंबून राहावायचे तर त्याच्या इच्छेप्रमाणे वागले पाहिजे आई म्हणाली आई मी काय करू मला मार्ग दाखव आजपर्यंत तू मला शिकवलेस यावेळेस काय करू तू तु तेच तू सांग मी आईला म्हटलं आई बाप सोडून ध्रुव रानात गेला घरदार सोडून तो वनात गेला देवावर व स्वतःवर विश्वास ठेवून तो राहात गेला तसा तू घर सोडून जा बाहेरच्या अफाट जगात जा ध्रुवाने देवासाठी तपश्चर्या केली उपवास केले तू त्याप्रमाणे विद्येसाठी कर तपश्चर्या केल्याशिवाय काय मिळणार जा स्वतःच्या पायावर उभा राहा उपास काढ आयास सायास कर विद्या मिळव मोठ्या होऊन विद्यावंत होऊन घरी ये आमचे आशीर्वाद तुझ्या बरोबर आहेत कोठेही असलास तरी तुझ्याजवळ मनाने मी आहेच दुसरे मी काय सांगू आईने स्वावलंबनाचा उपदेश केला आई मी खरंच जाऊ का माझ्या मनातलेच तूच बोललीस माझ्या हृदयात तूच आहेस म्हणून माझ्या हृदयातले सारे तुला कळते आई तिकडे एक औंध म्हणून संस्थान आहे तेथे फी वगैरे फार कमी आहे मी तिकडे जाऊ माधुकरी वगैरे मागून जेवण करीन त्या लांबच्या गावात मला कोण असणार आहे तेथे कोणाला माहिती आहे कोणाचे काही काम करीन तू कामाची सवय मला लावली आहेस ओळखीच्या लोकांच्या दृष्टीआड असले की झाले जाऊ ना आईला मी विचारले जा माधुकरी मागणे पाप नाही विद्यार्थ्याला तर मुळीच नाही आळशी मनुष्याने भीक मागणे पाप जा गरीब विद्यार्थ्याला माधुकरीची परवानगी आहे कसाही राहा परंतु चोरी चहाडी करू नको पाप करू नको सत्याचा अभिमान सोडू नको इतर सारे अभिमान सोड आपल्यातला दे आपल्याला देता येईल ती मदत देत जा गोड बोलावे हसतमुख असावे झीभ गोड तर सारे जग गोड मित्रमंडळी जोड कोणाला टाकून बोलू नको हृदय दुखू नकोस अभ्यास झटून कर आईबापांची आठवण ठेव बहीण भावांची आठवण ठेव ही आठवण असली म्हणजे बरे ही आठवण तुला तारील सन मार्गावर ठेवी जा माझी परवानगी आहे ध्रुवाला नारायण भेटल्यावर त्याने आईबापांचा उद्धार केला तू विद्यादेवीला प्रसन्न करून घे व आमचा उद्धार कर आई प्रेरक मंत्र सांगत होती तारक मंत्र देत होती आई तू भाऊंची परवानगी मिळव त्यांची समजूत घाल मी सांगितले मी तुला ती मिळवून देईल निश्चिंत रहा तेच तशा अर्थाचे काही बोलले होते असे आईने आश्वासन दिले रात्री जेवणे चालले होती सुकांब्याचे लोणचे होते कुळतीचे कुळतीचे पिटले होते म्हटले श्याम दूर कोठेचे शिकायला जाऊ म्हणत आहे जाऊ द्याव त्याला आई वडिलांना म्हणाले कोठे जाणार तेथेही पैसे पाठवावे लागतील एक दिडकी उचलून रोग देणे म्हणजे अशक्य झाले आहे एका काळी या हाताने हजारो रुपये मोजले परंतु याची आठवण कशाला माझी मतीच चालत नाही मी लाचार आहे आज मुलांनी शिकू नये असे का मला वाटते आपल्या होतकरू बुद्धिमान गुणी व कष्टाळू मुलांनी शिकू नये असे कोणत्या बापाला वाटेल परंतु करायचे काय असे वडील मोठ्या खेदाने म्हणाले तो जाणार आहे तेथेही पैसे पाठवावे लागणार नाही तेथे शिक्षण म्हणे फुकट असते तो माधुकरी मागणार आहे फक्त जाण्यापुरते दहा रुपये त्याला द्यावे म्हणजे झाले आई म्हणाली काही हरकत नाही स्वतःच्या हिमतीवर कोठेही शिकू दे नोकरीचं धर असे काही माझे सांगणे नाही फक्त मी शिकायला असमर्थ आहे तेवढेच माझा आशीर्वाद आहे वडील म्हणाले आमची जेवणे झाली मी आईजवळ बोलत बसलो होतो आई मग अन्ना जाणार वाटते लांब जाणार लवकर परत नाही येणार धाकटा पुरुषोत्तम आईला विचारित होता हो बा तो शिकेल व मग तुम्हालाही शिकवेल तुम्हाला शिकवता यावे म्हणून तो लांब जात आहे आई त्याची समजूत घालत होती शेवटी औंध संस्थाना जायचे ठरले वडिलांनी शुभ दिवस पाहिला जस जसा तो दिवस जवळ येत होता तस तशी माझ्या हृदयाची कालवा कालव होत होती आता मी थोड्याच आईला भेटायला वरचेवर येणार होतो इतके दिवस तिच्याजवळ होतो पाखरू कंटाळले की भुरकन आईजवळ उरून येत होते परंतु आता ते दूर जाणार होते आईला मदत करायला तिची कृपादृष्टी लाभायला मी शनिवारी रविवारी सुद्धा घरी जायचा पण ते भाग्य आता नाहीसे होणार होते आता मोठमोठ्या सुट्टीतही मला घरी जाता आले नसते पैशाशिवाय येणे जाणे थोडेच होणार प्रत्येक ठिकाणी पैसे मोजावे लागणार मला दहा रुपये देण्यासाठी वडिलांना किती ठिकाणी तोंड वेंगडावे लागले परंतु मी शिक्षणासाठी जात होतो पुढे आईबापा सुख देता यावे म्हणून जात होतो आईच्या सेवेला अधिक लायक होण्यासाठी जात होतो हाच एक विचार मला धीर देत होता डोळ्यातील पाण्याला थांबवीत होतो परंतु मी दूर गेल्यावर आईला कोण तिचे पाय सुट्टीत कोण चेपील श्याम तुझे हात असे थंडगार आहेत ठेव रे माझ्या कपाळावर कपाळाची जशी लाही लाही होत आहे असे आई कोणाला सांगेल तिचे लुगडे कोण धुवी जेवताना तिच्याबरोबर गप्पा मारून तिचे दोन घास जास्त खावे म्हणून कोण खटपट करेल दळताना कोण हात लावीन खोपटीतील ती लाकडे तिला कोण आणून देईल आई मी थारडे भरून ठेवतो म्हणून कोण भरेल अंगण सारवायला शेण कोण आणून देईल विहिरीवरून घागर पैशी कोण भरून आणली मी घरी गेलो की आईला सारी मदत करायचं परंतु आता केव्हा परत येईल याचा नेमच नव्हता परंतु मी कोण मी कोण आईला सुख देऊ पाहणारा मला कशाला त्याचा अभिमान देव आहे ती त्रिभुवनाची आई तिला साऱ्यांची चिंता आहे देवाला साऱ्यांची दया साऱ्यांची काळजी माझ्या आईचा व उभ्या विश्वाचा परमथोर आधार तोच एक तोच माझी बांधाबा चालली होती रात्रीच्या वेळी बैलगाडी निघायची होती आज रात्री जाणार हो जाणार आईला सोडून जाणार आईने दोन स्वच्छ गोधड्या काढल्या एक गोंगडी काढली मी आईला म्हटले गोंगडी कशाला मला एक खाली घालली त्याच्यावर एक गोधडी व दुसरी गोधडी पांघरायला तुला थंडी भरून आली म्हणजे पांघरायला ही गो गोधडी असू दे मला नको अरे तू परक्या मुलखात चाललास तेथे ना ओळखणार देख आजारी पडल्यास काही झाले तर असू दे आपले बाळ आमचे येथे कसेही होईल माझे ऐक असे म्हणून ती ही माझ्या वळकटीत तिने बांधली मला थोडं चिवडा करून दिला थंडीच्या दिवसात ओट फुटू नयेत म्हणून कोकम तेलाचा तुकडा दिला आगबोट लावू नये लागू नये म्हणून चार आवळ्याच्या वड्या दिल्या चार बिबेही बरोबर असू देत असे म्हणाले व लोट्याच्या कोनाडातून तिने ते काढून आणले माझी ममताळू कष्टाळू आई बारीक सारीक गोष्टीतही तिचे लक्ष होते रात्री नऊ वाजताच गाडी येणार होती कसे तरी जेवण उरकले पोट आधीच भरून आले होते आईने भातावर दही वाढले थोडा वेळ गेला गाडी आली वडिलांनी सामान गाडीत नेऊन ठेवले मी धाकट्या भावाला म्हटले आता तू हट्ट करीत जाऊ नकोस आईला तू मदत कर हो बाळ आईला आता तू असे म्हणून मी त्याच्या पाठीवरून हात फिरवला मी देवांना नमस्कार केला आईने सुपारी दिली ती देवांना ठेवली नंतर वडिलांच्या पाया पडलो त्यांनी पाठीवरून हात फिरवला ते काही बोलू शकले नाही आणि आईच्या पायांवर डोके ठेवले व ते पाय अश्रूंनी भिजले आईने चुलीतला अंगार आणून लावला शेजारक्या शेजारच्या जानकी वहिनींकडे गेलो व त्यांच्या पाया पडून म्हटले माझ्या आईला तुम्ही जपा आजारीपणात मदत करा जाहो श्याम आम्ही आहोत आईला काळजी नको करू त्या म्हणाल्या पुन्हा आईजवळ आलो सांभाळ ती म्हणाली मी हू म्हटले निघालो पुन्हा आईजवळ आलो पुन्हा पुरुषोत्तम जवळ येऊन मला झळमला पुन्हा त्याला मी पोटाशी धरले शेवटी त्याला दूर केले मी गाडीत बसलो वडील पायांनी पाठीमागून येत होते कारण गण गन... गणपतीच्या देवळाजवळ मला उतरायचे होते तिथ्याजवळ जवळ गाडी थांबली मी व वडील दर... देवदर्शनास गेलो गणपतीला मी नमस्कार केला त्याचे तीर्थ घेऊन डोळ्यांना लावले त्यांच्या चरणीचा शिंदूर कपाळी लावला माझ्या मायबापांना जप असे देवाला सांगितले पुन्हा एकदा वडिलांच्या पाया पडलो जप हो बा सांभाळ ते म्हणाले मी गाडीत बसलो वडील क्षणभर उभे राहून गाडी सुरू झाल्यावर माघारी बघले गाडी सुरू झाली बैल पळू लागले घाटी वाजू लागली माझ्या जीवनाची गाडी सुरू झाली बाहेरचा जीवन समुद्रात मी एकटा जाणार होतो त्या समुद्रात मरणार बुडणार का बुड्या मारून मोती काढणार या समुद्रात कोण कोण भेटतील कोण जोडले जातील कोण जोडले जाऊन पुन्हा तोडले जातील तारू कोठे रुतेल कोठे फसेल सारे अनिश्चित होते आईने दिलेल्या स्मृतीने मी निघालो होतो तिने दिलेल्या ध्रताच्या पंखावर आरोहण करून चाललो होतो ध्रुवाप्रमाणे जा आई म्हणाली महामेरू परमपवित्र ध्रुव आणि कोठे तुझा पदापदी चुकणारा घसरणारा चंचल वृत्तीचा शाम मी रडत होतो बाहेर अंधार होता मुके अश्रू मी गाळीत होतो गावाची नदी गेली झोळा ही सोमेश्वर गेली पालगडची रद्द हद्द केव्हा संपली होती परंतु माझे लक्ष नव्हते अनेक स्मृती उसळून उसळत होत्या व हृदय ओसंडत होते आई तिची कृपादृष्टी असली म्हणजे झाले मग मी भिनार नाही तिचा आशीर्वाद हीच माझी अभेद्य कवच कुंडले होते ती लेवून मी निघालो होतो मुलाला पोहायास शिकून आईने अथांग सागरात त्याला सोडून दिले या सागरात मी अनेकदा बुडून जाण्याचा बेत बेतात होतो कधी चिखलात रुतलो कधी वाळूत पडलो कधी लाडा लाटांनी बुडवले परंतु पुन्हा पुन्हा मी वर आलो वाचलो अजून सारे धोके गेलेच आहेत असे नाही अजूनही धोके आहेत परंतु ज्या आईच्या कृपेने आजवरही तरलो मरताना वाचलो पडलेला उठलो तिचीच कृपा पुढेही तारेल आज माझी आई नाही तरी तिची कृपा आहेच आई मेली तरी तिची कृपा मरत नसते तिचा ओलावा आपणास नेहमी आतून मिळतच असतो